सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या सुरुवातीपासून कुपन प्राप्त झालेले नव्हते अशा विद्यार्थ्यांसाठी आजपासून कुपन क्रमांक 1 ते 10 हे 10 कुपन पुन्हा प्रकाशित केले जाणार आहे. म्हणजे तुम्हाला या स्पर्धेत सहभागाची संधी मिळेल. आज आपण कुपन क्रमांक 21चं उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 21, आझाद यांना द्रोणाचार्य पुरस्कार केव्हा देण्यात आला? कुपन क्रमांक 21चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1986. त्याच्या चौकटीसमोर पर्याय क्रमांक 2च्या चौकटीसमोर बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवा. विद्यार्थ्यांनो, कुपन क्रमांक 1 ते 21 या सर्व प्रश्नांची उत्तरे एकत्रित असणारा व्हिडिओही आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रकाशित केला जाणार आहे. लक्षात घ्या, 1 ते 10 कुपन पुन्हा प्रकाशित केले जात आहेत, त्यांचा तुम्ही उपयोग करून घ्या, म्हणजे तुम्हाला या स्पर्धेत पुन्हा भाग घेता येईल. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.